नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारकडून पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 रुपये लाभार्थी शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. आतापर्यंत शेतकऱ्यांना 19 हप्ते मिळाले आहेत. खरीप हंगामाची पेरणी सुरू असल्याने बी बियाणे आणि खते खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना 20व्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. शेतकऱ्यासाठी सुरू असलेल्या योजनेतून पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये 2,000 रुपयाच्या 3 हप्त्यामध्ये बँक खात्यात पाठवले जातात. आता 20वा हप्ते जारी होणार आहे, ज्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. लाभार्थ्यांना आतापर्यंत एकूण 19 हप्त्याचा लाभ मिळालेला आहे. 24 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांना 19वा हप्ता देण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या हप्त्याचे पैसे डीबीटीद्वारे लाभार्थ्याच्या बँक खात्यात हस्तांतरित केले होते. यानंतर आता 20वा हप्ता या महिन्यात म्हणजे जूनच्या अखेरपर्यंत जमा केला जाऊ शकतो. सरकारने मात्र हप्ता अधिकृतपणे कधी जारी केला जाईल याची माहिती अद्याप दिलेली नाही. अनेकदा तांत्रिक किंवा कागदपत्राच्या कारणामुळे शेतकऱ्यांचे हप्ते अडकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी PM Kisan योजनेच्या वेबसाईटवर जाऊन लाभार्थी स्थिती आणि पेमेंट स्थिती तपासावी. यामुळे तुम्हाला तुमचे मागील हप्ते मिळाले आहेत की नाही आणि पुढील हप्त्याची काही समस्या असेल तर वेबसाईटवर लगेच तुम्हाला समजेल. PM Kisan योजनेअंतर्गत आतापर्यंत जारी केलेले सर्व हप्ते 4 महिन्याच्या अंतराने जारी करण्यात आले आहेत. PM Kisan योजनेअंतर्गत आतापर्यंत जारी केलेले सर्व हप्ते 4 महिन्याच्या अंतराने जारी करण्यात आलेले आहेत. याबरोबरच नमो शेतकरीचा हप्ता देखील PM Kisan योजनेच्या हप्त्याबरोबरच येऊ शकतो, पण त्याबाबतही अजूनही अधिकृत घोषणा झालेली नसली तरी दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात. महाराष्ट्र शासनाकडून देखील नमो शेतकरी योजनेबाबतचा निधी मंजूरचा GR कधीही काढला जाऊ शकतो आणि दोन्ही हप्ते एकत्र मिळू शकतात, पण त्यासाठी आपल्याला जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. धन्यवाद.